नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, तर आपला हा कांदा पीक आहे मित्रांनो. तर पूर्णपणे खाली पडून गेले त्याचे पात, म्हणजे पूर्णपणे खाली असं पडून गेले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, हा कांदा आहे, असा पद्धतीचा कांदा आहे, पाहू शकता. आणि असे पात आहे पूर्ण सुकून गेले आणि सुकले म्हणजे त्याच्यातले जे हे रस आहे त्याच्यातलं सगळं रस म्हणजे पात खाली पडल्याने याच्या कांद्यामध्ये खाली येतं, म्हणून ते कांदा पात खाली पडून जातो. जेणेकरून जो हा कांदा आहे हा पूर्णपणे म्हणजे एकदम पक्का झालेला कांदा आहे. त्यासाठी आता आता त्याचे पात खाली पडायला लागले म्हणजे त्याच्या कांदे पातामध्ये जे रस असतो ते कांद्यामध्ये उतरला जातो आणि तो पूर्ण पक्कट कांदा होऊन जातो मित्रांनो. त्यासाठी असे पद्धतीने तो खाली पडून जातो मित्रांनो. हा कांदा पक्का झाल्यावरच असं पाताची खाली पडतो मित्रांनो, नाहीतर असं जर कच्चं राहिलं तर असं सरळ राहते. जो जो कांदा थोडाफार कच्चा राहील त्याचा हा पाच तसं राहणार राहणार आणि जर पक्का झाला तो आपोआप कांदा पात ती अशी खाली पडून जातो मित्रांनो. तर आता एका ठिकाणी होऊन आणि बरेच ठिकाणी होऊन डायरेक्ट आता एका करण्यास सुरुवात केली आहे की डायरेक्ट कांदा पात आहे ना ती खाली पडायला लागली मित्रांनो. तर पूर्ण वावरामध्ये दिसत दिसत आहे आणि पूर्ण पात खाली पडायला लागली आहे. याचा अर्थ असा आहे की पूर्णपणे कांदा आपला पकड झालेला आहे. तर आता त्याला तरी पण आपल्याला जवळजवळ एक महिना नंतर परत आपल्याला कांदा काढावा लागते, कारण की हे पात सुकून जाईल. आता सुकल्यावर मग आपल्याला असं कांदा उपटता येणार नाही, म्हणून आपण ते थोडंसं अशी हिरवी राहील का तेव्हा तो आपण तरी उपटू. पण तरी अजून सध्या त्याला पाणी चालूच आहे. एक दोन पाणी देऊ त्याला आपण, एक दोन पाणी देऊन तोपर्यंत थोडेफार हे पात हिरवी राहणार आहे आणि थोडेफार सुकून जाणार मित्रांनो. तसंच त्याचप्रमाणे जसं जसं त्याचं पकड होईल का कांदा तसं तसं ते पात खाली पडले जाईल मित्रांनो. अशा पद्धतीने पूर्णपणे खाली पडले जाईल आणि ते आणखी पाच बरेच असे वाहिली सगळे असे झाले का मग डायरेक्ट कांदे आपण उपटून टाकू मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं शेतकऱ्याचं कांदा पीक आज थोड्या दिवसांनी निघणार आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपला कांदा पीक आहे मित्रांनो. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करायचे. जय किसान मित्रांनो.